घुग्गुस येथील माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रात राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती साजरी. घुग्गुस प्रतिनिधी पंकज रामटेके यांनी दिलेल्या माहितीनुसार गाडगेबाबांचा विचार नवीन पिढीनं अंगीकारलंच पाहिजे. विवेक बोढे. मंगळवार दिनांक तेवीस फेब्रुवारीला घुग्गुस येथील माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रात वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती भाजपा जिल्हाध्यक्ष देवराव भोंगळे यांच्या मार्गदर्शनात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्प व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच उपस्थितांनी घुग्गुस येथील संत गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या संत गाडगे महाराजांच्या स्मारकात जाऊन गाडगे महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रात घुग्गुस प्रयास सखी मंच अध्यक्ष सौ किरणताई बोडे, माजी ग्रामपंचायत सदस्य कुसुम सातपुते, सुचिता लुटे, भाजपा युवा मोर्चाचे अमोल थेरे, विनोद जंजरला, पुष्पा रामटेके, अर्चना बेहरे, उर्मिला लिहितकर, निशा उरकुडे, सोनाली मानकर, बुच्ची चौधरी, विद्या दुर्गे, भरती सोदारी, संस्कृती दुर्गे, सलोनी भगत, प्रीती धोटे, मधुकर धांडे, किरण जुनघरे, राजमणी सोदारी, उमेश दडमल, शीतल कामतवार, खुशबू मेश्राम, मोहनी शिकरे आदी उपस्थित होते.
राष्ट्रसंत वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांची जयंती आज आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र इथे आपण साजरी केली आहे. गाडगे महाराज यांचं वैशिष्ट्य आपल्या सर्वांना माहीत आहे की पंढरपूरला जेव्हा जेव्हा ते यात्रेला गेले, विठ्ठलाचं दर्शन न करता परिसराची सफाई करून त्यांनी देव हा जनसामान्यात आहे, दीन दुःखी दुर्बल अनाथ लोकांमध्ये आहे अशी शिकवण देणारे महान राष्ट्रसंताची आज जयंती साजरी आपण इथे केलेली आहे. मला आज सांगताना अतिशय आनंद होत आहे की आम्ही सुद्धा गाडगे महाराजांचं व्रत अंगीकारलं आहे. त्यानुसार गोर गरीब दुःखी अपंग निराधार यांची सेवा करण्यासाठी माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र आपण घुग्गुस येथे उघडलं आहे. जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवदादा भोंगळे तथा भाजपा जिल्हा अध्यक्ष यांच्या प्रमुख मार्गदर्शन.